की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या जे आरमारचे आपण त्यांना Founder of the Indian naval म्हणतो, जनक म्हणतो, बरोबर ना, त्यांचं शिपयार्ड विजयदुर्ग किल्ल्याच्या शेजारी होतं, म्हणजे जहाज बांधणी, आरमार बांधणी केंद्र
जनक.
गोदी.
गोदी. तर आता सिंधुरत्न समितीमधून त्या विजयदुर्गच्या किल्ल्याच्या समोर जी पी डब्ल्यू डीची दोन एकर जागा आहे, त्या दोन एकर जागेमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचं म्युझियम आम्ही प्रस्तावित केलं होतं. त्याला साडेचार कोटी रुपये सिंधुरत्न समितीमधनं मागच्या मीटिंगमध्ये मंजूर करून घेऊन प्रशासकीय मंजुरी झाली. जागा दोन एकर पी डब्ल्यू डीची माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी दिली. माझे अध्यक्ष दीपक केसरकर सिंधुरत्न समिती, आता त्यांनी ते माझ्या आग्रहाखातर दिलं, पण अध्यक्ष ते आहेत म्हणून त्यांचे पण आभार मानायला पाहिजे की ती साडेचार कोटी रुपये आम्ही मंजूर करून घेतले. आणि स्थानिक आमदार नितेश राणे यांनी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जठार साहेब तुम्ही स्वतःहून बघा, मी पूर्ण तुम्हाला सहकार्य करतो, हा जो मनाचा मोठेपणा दाखवला या ह्यामुळे एक आरमाराचं छान म्युझियम विजयदुर्गच्या किल्ल्याच्या समोर पी डब्ल्यू डीच्या जागेमध्ये लवकरच पर्यटनाच्या सिंधुदुर्गातल्या सामील होईल, पर्यटनाच्या पर्यटनामध्ये भर टाकेल, पर्यटनाच्या केंद्रामध्ये एक भर टाकेल.
भर.
ह्या दोन एकर जागेमध्ये या दोन एकर जागेमध्ये कान्होजी आंग्रे असतील, मायनाक भंडारी असतील, म्हणजे ज्यांनी ज्यांनी आरमारासाठी महाराजांना किंवा त्याच्यानंतर आलेल्या सगळ्या मराठ्यांना या आरमार बांधणीसाठी मदत केली त्यांची माहिती, त्यांचे स्टॅच्यूज, त्या जहाजांच्या प्रतिकृती, ते कसं बांधलं जायचं त्याचं पिक्चरायझेशन, त्या काळातल्या आम्ही आता रघुनाथराव आंग्रे म्हणून आहे, आंग्रेंचे आता अलिबागला राहतात, त्यांचे वंशज आहेत, तर ते पण आपल्याकडे असलेल्या अनेक गोष्टी त्या आरमाराच्या म्युझियमसाठी भेट देणार आहेत. जे जेची एक टीम पूर्ण वेळ, जे जे स्कूल ऑफ आर्टची एक पूर्ण वेळ टीम याच्या अभ्यासाला लागलेली आहे.
आणि त्याचबरोबर हेलियमचं पण विजयदुर्ग हे पाळणाघर आहे आणि अनेक वर्षांची आपल्या हेलियम प्रेमींची, विज्ञानप्रेमींची इच्छा होती की इथे त्याचं पण एखादं सेंटर, त्याची माहिती व्हावी म्हणून ते त्याच्यामध्ये ॲड करणं आहे. डॉक्टर आठवले जे आहेत देवगडचे, ते त्याच्यात माहिती, राजू परुळेकर आहे स्थानिक सरपंच आहे त्या विजयदुर्गचे, ही सगळी मंडळी मदत करत आहे. आर्किटेक्ट अमित हे आमच्या सिंधुरत्न समितीचे आहेत कामत, ते आपल्याला मदत करतात. असं मिळून याचं प्रशासकीय मंजुरी झाली, पैशाची हे झाली, बेगमी झाली, म्हणजे निधी अलॉटमेंट झाला आहे. फक्त आता याचे टेंडर्सचे प्रकार बाकी आहेत. आपण याचं करताना याचं पूर्ण डिझाईन आणि पर्यटनामध्ये फार ताकदीचं केंद्र. आज विजयदुर्गला काय झालं आहे, विजयदुर्ग थोडं दुर्लक्षित राहिलेला भाग आहे. हा किल्ला राजा भोजांनी बांधला, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी दुरुस्त केला, लढाया झाल्या, अनेक लढाया विजयदुर्गच्या किल्ल्याच्या आसपास झाल्या, ज्याची माहिती आणि एक मोठं जहाज तिथून असं समुद्रात असं ज्याला फायबरचं म्हणतो, असं एक मोठं जहाज, ज्याला सेल्फी पॉईंटसाठी जहाज गलबत कसं होतं असं मोठं जहाज त्या ठिकाणी त्याची निर्मिती करणं त्या डोंगरावरती पाण्यापर्यंत, कारण उंचावर आहे. आणि तिथून एखादा लेझर शो किल्ल्याची तटबंदीवरती, म्हणजे आरमाराच्या संबंधी सगळी माहिती, त्याचा एक पंधरा मिनिटाचा शो, हेलियमची माहिती, ब्रह्मांडाची माहिती त्या माध्यमातून आपले जे थोर पुरुष होऊन गेले विजयदुर्ग किल्ल्याच्या संबंधातले, सिंधुदुर्गातल्या आरमाराच्या संबंधातले, छत्रपती शिवाजी महाराजांपासून, कान्होजी आंग्रेंपासून, माईनाथ भंडारींपासून, हे भंडारी समाजाचा फार मोठा हातभार होता या सगळ्यात. दर्यावर्दी याच्यामध्ये भंडारी समाज फार मोठ्या प्रमाणात होता, गाबीत समाज होता. या सगळ्यांचं संशोधन करून त्या ठिकाणी एक अद्ययावत असं आरमाराचं म्युझियम, आरमाराचं सेंटर पर्यटकांसाठी लवकरच खुलं होण्याचा आणि त्याची निर्मिती करण्याचा संकल्प आम्ही केला होता. सिंधुरत्न समितीच्या माध्यमातून साडेचार कोटी रुपयाचे पहिली मंजुरी आम्ही दिली आहे. याला लागला आणखीन निधी लागला तरीसुद्धा तो गिरीशभाऊ महाजन जे आमचे पर्यटन मंत्री आहेत त्यांनी सांगितलं, प्रमोद याच्यात आणखीन निधी लागला तरी आम्ही देऊ, पण एक म्हणजे अभिमान वाटेल असं महाराष्ट्राला असं सेंटर उभं करा.
ते सांगण्यासाठी मी आज मुद्दाम तुमच्याकडे आलो आणि विजयदुर्गच्या भागामध्ये सुद्धा पर्यटकांचा ओघ वाढेल अशी आशा बाळगतो. तुमच्या माध्यमातून याला आणखीन लोकांपर्यंत कसं पोचता येईल, तुमच्याकडे सुद्धा पत्रकारांकडे सुद्धा याच्यातला काही ठेवा असेल आरमारासंबंधी, तुमच्या माध्यमातून मी आणखीन सिंधुदुर्गातल्या जनतेला, रत्नागिरी जनतेला सुद्धा आवाहन करतो की आरमार या विषयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमार, मैनाक भंडारींचा आरमार, कान्होजी आंग्रेंचा आरमार, मराठ्यांचा आरमार या विषयामध्ये ज्याला ज्याला माहिती आहे, ज्यांच्याकडे काही दस्तऐवज असेल, ज्यांच्याकडे काही साहित्य असेल, तर अशाची सुद्धा आम्ही तिथे मांडणी करू शकतो. तर आपलं हे जर सामान साहित्य आमच्याकडे पोचवलं, बरोबर अजितराव, तर त्याची सुद्धा एक मांडणी या ठिकाणी होऊ शकेल आणि अख्ख्या महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष आपण आपल्या जिल्ह्याकडे वळवू शकतो, एवढ्या ताकदीचा विषय आहे. त्यामुळे जो सिंधुदुर्ग किल्ल्यावर माननीय पंतप्रधानांनी एवढा कार्यक्रम केल्यानंतर नक्कीच हे आरमाराचं सेंटर बघायला लोक या ठिकाणी येतील. कारण मोदी साहेब आल्यानंतर आता आम्हाला काही आकडे मिळाले आहेत, तुमच्या माध्यमातून सांगायला हरकत नाही की पर्यटकांचा ओघ लागलेला आहे सिंधुदुर्ग किल्ला आणि राजकोटकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात महाराजांच्या दर्शनात तिप्पट पर्यटक वाढले असा तिथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं. तिप्पट म्हणजे आमचं जे त्याची त्याची तुम्हाला कॅल्क्युलेशन कसं सांगतो, वीस कोटी आमचे भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत, मेंबर्स रजिस्टर्ड. आम्हाला प्रत्येकाला Modi app, Namo app, Namo app compulsory केलेलं आहे आमच्या प्रत्येक. आता त्या दिवशी झालेला कार्यक्रम जवळजवळ अठरा ते वीस कोटी नमो ॲपवर दिसला. आता हे वीस कोटी नमो ॲपवर जे वापरणारे कार्यकर्ते आमचे आहेत ते देशात आहेत, महाराष्ट्रात आहेत, विदेशात पण आहेत, जगातल्या सगळ्या एकशे त्र्याण्णव देशात आहेत, छोटे मोठे छोटे मोठे असे वीस कोटी लोक जे. आता सिंधुदुर्ग किल्ला, त्या दिवशीचं नेव्हलचं सगळं डेमॉन्स्ट्रेशन ही वीस कोटी नमो ॲपच्या माध्यमातून जगभर गेलं. म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या त्यांच्या भूमिकेला, त्यांच्या त्याच्या कामाला मिळाली. म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीभाईंचं पण तुमच्या माध्यमातून मी आभार मानतो की सिंधुदुर्गातल्या पर्यटनाला एक प्रचंड मोठी उंची मोदी साहेबांनी दिली त्यावेळेला नेव्हल डे साजरा करून अख्ख्या जगाचं लक्ष आपल्याकडे वेधलं. आता तिकडच्या आलेली मंडळी नुसतीच मालवणमध्ये न थांबता ती विजयदुर्ग देवगडच्या भागात पण आकर्षित करायची असतील तर तेवढ्याच ताकदीचं सेंटर आपल्याला उभं करायचं आहे. म्हणून ते हे एक माइलस्टोन होईल, विजयदुर्गचं आरमाराचं केंद्र एक माइलस्टोन होईल. त्या प्रशासकीय मंजुरी झाल्या म्हणून आज तुमच्यापर्यंत मी जाहीर केलं.
मालवणात येणारे पर्यटक आहेत, गोव्यात येणारे पर्यटक आहेत, हे आता मोठ्या प्रमाणात देवगड आणि विजयदुर्गच्या भागामध्ये येतील, थांबतील. काहीतरी पॉईंट ऑफ अट्रॅक्शन निर्माण झाल्यामुळे काही अभ्यासक येतील, ते राहतील आणि मग आरमाराचं काय होतं नक्की, कशा प्रकारची काही पुस्तकं उपलब्ध करून देऊ आपण. आणि ह्याचा अभ्यास स्टडी करणारी लोकं राहिली तर स्थानिक ज्या लॉजेस आहेत, हॉटेल्स आहेत, त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक राहिले की त्या लोकांचं उत्पन्न वाढतं, प्रवास वाढतो, वस्तू खरेदी होईल, काही आपण त्याच्या सोविनार्स वगैरे त्याच्या विक्री. आपलं एकतर लोक प्रचंड प्रमाणात आली, पर्यटन हा एक मोठा उद्योग आहे, त्यात अनेक लोक गाड्यांपासून सगळ्या गोष्टीपर्यंत, बोटी अमकन तमकन, त्यामुळे हा फार मोठं आमचं सिंधुरत्न समितीचा आमचा टॅगलाईन आहे की शेतकऱ्यांचं, आपल्या इथल्या लोकांचं उत्पन्न दुप्पट करणं. आणि मोदी साहेबांनी आम्हाला एक टॅगलाईन दिलेली आहे की आता लोकांचे उत्पन्न, शेतकऱ्यांचं उत्पन्न गरीब माणूस दुप्पट झालं पाहिजे. हा टॅगलाईन आहे. एका टॅगलाईनवर एवढं काम होतं. त्यामुळे आपला भाग पुन्हा आणखी ऊर्जित अवस्थेत येईल. येणारी निवडणूक जी आहे, महायुतीच्या माध्यमातून आम्ही ही लढायला चाललेलो आहे. विनायक राऊत साहेब जे इथले स्थानिक खासदार आहेत, गेले दहा वर्ष त्यांनी कोकणाची, इथल्या मुलांची, इथल्या गेल्या दोन पिढ्यांचं नुकसान केलं. इथल्या तरुणांच्या हाताला कुठलाही रोजगार नाही, ते देऊच शकले नाही. हे त्यांनी मान्य करावं, हे त्यांनी मान्य करावं की नाही देऊ शकलो तर नाही देऊ शकलो. आणि जे देत होते, ज्या तीन लाख कोटीचा रिफायनरीचा प्रकल्प आणला, सी वर्ल्डसारखे प्रकल्प घेत आहेत, जे पर्यटनाला पूरक आहे, जे लोकांना दोन दोन लाख पोरांना रोजगार देणार, पुन्हा कोकणातली घरं सुजलाम सुफलाम झाली असती, झेडपीच्या शाळेतली पोरं वाढली असती, ऐंशी टक्के बंद असलेली घरं उघडली असती, हे सगळं झालं असतं गेल्या दहा वर्षात. त्याला जी खीळ बसली आहे त्या विनायक राऊतांच्या विरोधात महायुतीचा खासदार निवडून येणार आणि मोदी साहेब जे चारशे खासदार निवडून आणणार त्यांच्यासोबत आता सिंधुदुर्ग रत्नागिरीचा खासदार सोबत जाईल. आणि ही लढाई ही बेरोजगारांना रोजगार देणारी देण्यासाठी, रोजगार आम्ही आणत असताना सुद्धा त्याला विरोध करणाऱ्यांच्या विरोधात हे तुंबळ युद्ध होईल दोन हजार चोवीस. आणि मला विश्वास आहे यावेळेला लोकसभेमध्ये जो उमेदवार लढेल तो अभ्यासू, नेतृत्व असलेला, वक्तृत्व असलेला, अशा प्रकारचे चांगले महायुती जो कोणी येईल तो, मोदी साहेब, आमचे फडणवीस साहेब, शिंदे साहेब, ज्याला उमेदवारी देतील, जो कोण देईल त्याला आम्ही निवडून आणू. आणि पुढच्या दहा वर्षात आम्ही हे तुमच्या माध्यमातून जनतेला आश्वासन, पुढच्या दहा वर्षात रस्त्यांच्या कामासकट, पाण्याच्या काम, बेरोजगारी आम्ही जास्तीत जास्त मिटवण्याचा प्रयत्न करू, हजारो रोजगार निर्माण करू.
असं आश्वासन जाहीर करतो. आम्ही त्या लढाईला लागलेलो आहोत.
साहेब, आता रिफायनरीचा मुद्दा.
माननीय देवेंद्रजी आणि माननीय एकनाथजी शिंदे यांच्या निदर्शनास आणेल, उदय सामंतांच्या पण निदर्शनास आणेल. परंतु ही गोष्ट त्यापुरती मर्यादित नाही, तर रिफायनरी व्हायला पाहिजे. आता महाराष्ट्र सरकारने जागा द्या आणि मोकळं व्हा. केंद्र करायलाच तयार आहे, राणेसाहेब मदत करायलाच तयार आहे, देवेंद्रजी मदत कर. आता महाराष्ट्र, माझी विनंती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आहे, तुम्हाला ज्या ठिकाणी करायचे, जे ठिकाणी लोक जागा देत आहेत, आता कोकणाच्या बेरोजगारांचा अंत पाहू नका. ही माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती हात जोडून, आता कोकणाचा बेरोजगार, कोकणातल्या बेरोजगारांचा अंत पाहू नका, जागा जाहीर करा आणि जे काही तुंबळ लढाई व्हायची दोन हजार चोवीसला ती होऊन जाऊ द्या. बेरोजगारीच्या विषयावर, रिफायनरीच्या विषयावर होऊन जाऊ द्या. दूध का दूध, पाणी का पाणी. जिएंगे तो और भी लढेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.